होळीच्या दिवशी वाईट गोष्टींना जाळण्याचा हेतू केंद्रभागी ठेवून झाडांना जाळलं जातं. मात्र यामुळे पर्यावरणाचा मोठा ऱ्हास होत असल्यानं झाडं जाळण्याची प्रथा बंद व्हावी असं आवाहन अभिनेते सयाजी शिंदे यांनी केलंय. होळीच्या दिवशी प्रामुख्यानं अनेक भागात काटेश्वर नावाच्या झाडाची होळी केली जाते. मात्र पर्यावरणाच्या दृष्टीनं हे झाड अत्यंत महत्त्वाचं असल्याचं सयाजी शिंदे यांनी सांगितलंय.
तर होळीला पहिल्यापासनं खूप झाडं तोडायची आणि कॉम्पिटिशन लावायची गावागावात की होळी आमच्या गावातली होळी मोठी आहे म्हणून तुम्ही सगळे ते वृक्ष तोडता. त्यातल्या त्यात काटेश्वर नावाचं झाड होळीला तोडणं ही एक प्रथा आहे. ते काटेश्वर झाड म्हणजे उन्हाळ्यात त्याला लाल फुलं येतात आणि त्याच्यामध्ये दव साठतं आणि ते पाणी प्यायला पक्षी येतात. किमान 40 ते 50 प्रकारचे पक्षी हे जंगलातले प्राणी खाली त्याची फुलं खातात, त्याच्या ते शेंगा खातात आणि ते कावळ्यापासून सगळे त्यात पाणी प्यायला येतात, त्याच्यावरती ते जगतात. ही झाडं आपण होळीला जाळतो. प्रत्येक गावात होळी करणार, ती होळी रात्री करणार, कॉम्पिटिशनमध्ये मोठी होळी करणार, झाडं जाळणार, हे चूक. ती होळी न विझवता घरी जाऊन झोपणार, त्याची ठिणगी उडणार, ती डोंगरात लागणार आणि वनवा लागणार. आता वनवा वन जळायला लागतं, जे हजारो वर्षे वाढायला लागतं. तर वन जळलं की तिथं काय होणार? सरपटणारे प्राणी आहेत, पाली म्हण, सरडे म्हण, साप म्हण, मुंग्या, किती आपल्याला माहीत नसतील एवढे सगळे प्रकार जळायला लागतात. जे भुईचर पक्षी म्हणू किंवा जमिनीवरती घरटी करून राहणारे पक्षी आहेत, ते पक्षी त्यांची अंडी मरणार, त्यांची पिल्लं मरणार, शक्य आहे ती बारकी, शक्य आहे ती बाजूला जाणार, पण बाकी सगळे मरतच जाणार ना. आणि ह्या हजारो प्रकारच्या वाळलेल्या बिया पडल्यात, ते आपोआप जंगलात रुजून परत जंगल मोठं होणार होतं. ते सगळं ते रिसायकल व्हायला किती वेळ लागणार? तर एक साधी चूक आपली होळी म्हणजे हे आपल्या माणसाचंच केवढं नुकसान करणार, तर हे कसं भरून निघणार आहे परत? तर ह्याचा प्रत्येकानेच विचार करायला पाहिजे की आपण हे नाही होऊ द्यायला पाहिजे.
तेव्हा सगळ्यांनी होळी साजरी करा, पण पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही याचीही काळजी घ्या असं आवाहन करतायत सयाजी शिंदे.